आज 8 मार्च अर्थात जागतिक महिला दिन. हा दिवस महिलांच्या सन्मानाचा दिवस म्हणून सगळीकडे अगदी उत्साहात साजरा केला जातो. अशीच एक कर्तृत्ववान महिला म्हणजेच पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या एकमेव महिला पोलीस अधिकारी योगिता चौधरी. पाहूयात त्यांच्या सक्षम कारकिर्दीचा हा आढावा. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या एकमेव महिला कर्मचारी योगिता चौधरी तालुक्यातील सक्षम अधिकारी अशी त्यांची ओळख आहे. त्या पोलीस स्टेशनमधल्या 52 खेड्यांमधल्या महिलांच्या तक्रारींचं अगदी सहजपणे हाताळतात. त्यामुळे परिसरात त्या आदर्श महिला पोलीस म्हणून त्यांना महत्त्व प्राप्त झालंय. महिलांच्या संदर्भातील पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या तक्रारींचा निपटारा त्या अगदी घरातल्या व्यक्तींसारखी विचारपूस करून करतात. त्या महिलांचं मनपरिवर्तन करतात. कित्येक मुली या डिजिटल युगात मोबाईलच्या माध्यमातून मुलामुलींच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकतात आणि इथेच या मुलींची फसवणूक होते. अशा मुलींच्या जेव्हा तक्रारी पोलीस स्टेशनला येतात त्यावेळेला पोलीस योगिता चौधरी या मुलीला विश्वासात घेऊन घरातील व्यक्तीच आहे असं समजून विचारपूस करतात आणि त्यांचं समुपदेशन करून त्या मुलींना योग्य ती दिशा दाखवतात. यामुळे परिसरात त्या आदर्श महिला म्हणून त्यांना महत्त्व प्राप्त झालंय. महिलांसोबतच त्यांना API Prakash Radhakisan काळे आणि पुरुष पोलीस कर्मचारी यांची देखील मोलाची साथ लाभल्याचं त्या आवर्जून सांगतात. अशा कर्तव्यदक्ष आणि निर्भीड अशा योगिता चौधरी यांना स्टार महाराष्ट्र न्यूजचा सलाम. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora.